नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा व व्ही डी एस फोर आणि इतरही काही स्पर्धा परीक्षा या दृष्टिकोनातून आजचा विषय गणित आणि घटक आहे अपूर्णांक भाग नऊ. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आता अपूर्णांकांचा लहान मोठेपणा हे मागच्या व्हिडिओपासून अभ्यासत आहोत. तर याही व्हिडिओमध्ये आपण अंश समान असतील आणि छेद जे असतील ते भिन्न असतील तर त्यांच्यामध्ये अपूर्णांकामध्ये लहान मोठेपणा कशा पद्धतीने ओळखायचा ते पाहणार आहोत. तर याकरता पण एक सोपी ट्रिक आहे, जी ट्रिक आपण मागच्या याच्यामध्ये वापरली तशाच प्रकारे याही अशाच प्रकारच्या अपूर्णांकांसाठी सुद्धा एक ट्रिक आहे, ती पण ट्रिक आपण लक्षात घेतली पाहिजे. तर मित्रांनो, ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा असतो तो लहान अपूर्णांक. आपल्याला लहान अपूर्णांक ओळखायचा आहे. अंश सारखे आहेत, सॉरी छेद मोठा असतो. काय छेद मोठा, मग आता छेद मोठा कोणता आहे बघा, तर या ठिकाणी सात आहे, आठ आहे, तीन आहे आणि दहा आहे. आणि छेद ज्याचा मोठा तो काय आहे, लहान अपूर्णांक. आणि ज्या अपूर्णांकाचा छेद काय आहे, लहान आहे तो काय आहे, मोठा अपूर्णांक. त्यामुळे मोठा अपूर्णांक चौदा छेद तीन आणि लहान अपूर्णांक चौदा छेद दहा. त्यामुळं चौथ्या क्रमांकाचं वर्तुळ आपल्याला हे रंगवायचं आहे. तर आपल्याला एक ट्रिक लक्षात आली असेलच की ज्या अपूर्णांकाचा छेद मोठा तो लहान अपूर्णांक आणि ज्या अपूर्णांकाचा छेद लहान तो मोठा अपूर्णांक. लक्षात आलं? यानंतर आणखी एक यासारखंच आपण एक सोपं उदाहरण आपण पाहूया सरावासाठी. आता याच्यामध्ये पहा काय, तर याच्यामध्ये देखील बघा आपल्याला इथे देण्यात आलेले आहेत आठ छेद सहा पहिला पर्याय आहे, आठ छेद तीन दुसरा पर्याय आहे, आठ छेद दहा तिसरा पर्याय आहे आणि आठ छेद नऊ हा चौथा पर्याय आहे. याच्यामध्ये आपल्याला मोठा अपूर्णांक ओळखायचा आहे. तर हाही सोपा आहे, याच्यामध्ये आपल्याला मोठा अपूर्णांक ओळखायचा आहे. सोपी आपण ट्रिक आपण आता अभ्यासलीच आहे, तर की ज्या अपूर्णांकाचा छेद लहान तो मोठा. लहान कोणता आहे बघा बरं, तर आठ छेद तीन या अपूर्णांकाचा जो छेद आहे तो लहान आहे, तीन लहान आहेत आणि आठ छेद दहा हे जे आहे हे मोठं आहे. त्यामुळं काय आपल्याला हा जो आहे अपूर्णांक तो मोठ लहान अपूर्णांक आहे आणि आठ छेद तीन हा काय आहे? मोठा अपूर्णांक आहे. म्हणून आठ छेद तीन चं जे वर्तुळ आहे दु दुसऱ्या क्रमांकाचं ते आपल्याला रंगवून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला इथे लक्षात आलं असेलच की ज्या अपूर्णांकाचा छेद लहान तो मोठा अपूर्णांक आणि ज्या अपूर्णांकाचा छेद मोठा तो लहान अपूर्णांक. तर या ठिकाणी आपल्याला हे लक्षात आलेलं असेल. त्यामुळं मागचा व्हिडिओ आणि ह्या व्हिडिओ म्हणजे आठवा भाग आणि नववा भाग याच्यामध्ये कन्फ्यूज होऊ नका, समजून घ्या, कारण आपली या ठिकाणी जम्बलिंग होण्याची शक्यता आहे. पण कन्फ्यूज होऊ नका. आपण याच्यासारखीच आणखी दुसरी अशी वेगवेगळी उदाहरणं घ्या आणि तेही पडताळून पहा. आपल्याला चटकन लक्षात येईल की भिन्न छेद असल्यानंतर आणि समान छेद असल्यानंतर किंवा समान अंश आणि भिन्न अंश असल्यानंतर आपल्याला अपूर्णांक कशा पद्धतीने ओळखायचा ते या आजच्या दोन व्हिडिओंच्या भागांमध्ये आपण सविस्तर पाहिलेले आहेत. आणखीही व्हिडिओ आपण पुढच्या भागांमध्ये प्रसारित करत आहोत, तर त्याही व्हिडिओच्या भागांमध्ये आपण सर्वजण सहभागी व्हा. धन्यवाद.